ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, मोरे एजन्सी मोरगाव. आज आपण अशा एका शेतकऱ्यांना भेटणार आहोत, ते त्यांची ओळख सांगतीलच. दहा फाटा येथील सूर्यवंशी वस्तीवर आपण एका अशा शेतकऱ्यांना ऊसाबद्दल त्यांना असा रिझल्ट दिला आहे आपल्या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांनी, तर आज त्यांनाच भेटूया. चला तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आपले किशोर सूर्यवंशी. यांच्या तीन एकर ऊसासाठी ही लागण कधीची?
एक सातची लागण आहे.
एक सातला लागण ही टिपरे म्हणजे दोनशे पासष्ट एका शहाऐंशी शहाऐंशी झिरो बत्तीस हे एक सातला लागण केल्यानंतर तर यांच्या ऊसात असा म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं का की हा ऊस येईल?
हा, टिपऱ्याची लागण शहाऐंशी झिरो बत्तीस. नाही, ऊस म्हणजे म्हणजे आज गेल्या गत जमा झालता.
हो. अ, ह्याची ला लागण करताना अंतर वगैरे कसं नियोजन केलं तुम्ही काय?
कांड्याची लागण कांड्याची लागण केली ती म्हणजे आपला एक फुटावा
हां.
एक डोळा आणि अंतर दोन्ही दोन यातलं एक एक फूट
आपले एक फुटाच एक फुट ठेवलं
आठ.
एक एक फूट अंतर आणि सरीतलं अंतर साडेचार फूट अंतर आणि ऊसाची बेने लागण होती.
सा साडेचार फूट.
पण ऊस लागण केल्यानंतर ऊसाची उगवण क्षमता एक वीस दिवसांनी होती.
हो,
त्यावेळेस कसा ऊस उगवून आला
म्हणजे आजवर उगवलाच नव्हता एकदम, एक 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 शिवडीच नाही उगवला होता कुठ.
म्हणजे कुठंतरी कुठंतरी दिसत होता.
हो, नंतर मग ड्रिंचिंग,
हा, नंतर मित्रांनो आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचा आम्ही संपर्क केला, यांनी आमच्याशी संपर्क केला त्यांच्या मित्रा थ्रू, आणि आपण त्यांना एक ड्रिंचिंग दिलं. सुरुवातीचं ड्रिंचिंग होतं रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि root magic.
Root root magic तेवढं ड्रिंचिंग केलं.
ते ड्रिंचिंग नंतर कसं वाटलं तुम्हाला?
हा, ते लगेच चार तीन दिवसांनी लगेच फरक जाणवला चांगलाच.
म्हणजे तुमचं कोंबवर दिसायला लागलं सगळं.
हो, वरती एक लेवल सारा
हा, तरी पण त्याच्यानंतर पण ह्यांना वाटत नव्हतं की ऊस आपला येईल आणि व्यवस्थित होईल.
येईल म्हणून.
ते म्हणजे असं मोडून टाकायच्या ह्यात होतं की रोटर मारून नवीन लागण.
हो, नवीन लागण
त्याच्यानंतर आपण एक परत ड्रिंचिंग केलं, मला वाटतं तेच केलं ड्रिंचिंग, तेच ड्रिंचिंग केलं रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक.
परत ड्रिंचिंग केले, ते तेच ड्रिंचिंग
त्याच्यात कसा फरक वाटला मग?
त्यांनी एकदम परत ग्रीप घेतली, एकदम ग्रीप घेतली, फुटवे दिसायला लागले.
ग्रिप घेतली म्हणजे फुटवे दिसायला लागले आणि थोडंसं ऊस आहे असं दिसायला लागलं. आता ही जवळजवळ तीन एकरचं क्षेत्र आहे, तीन एकरच्या क्षेत्रात असं त्यांना वाटायला लागलं की ऊस कुठंतरी कुठंतरी दिसतोय.
हो हो,
पण त्याच्यानंतर आपण एक फवारणी घेतली
ते
तेरा चाळीस तेरा.
तेरा चाळीस तेरा आणि झिंक, त्याचा कसा रिझल्ट वाटला?
तेरा चाळीस तेरा झिंक, ते त्याचा एक नंबरच रिझल्ट आलाय त्याला.
म्हणजे पानाची रुंदी आणि अका सर सगळे.
पानाची रुंदी, काळोखी, फळ सगळे.
हा, हे दाखव.
हे ही ही ग्रीनरी एकदम मस्त झाली एकदम. हो का
हे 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 म्हणजे पूर्ण दोन बोटाच्या पुढेच आहे.
हम्म, आणि खाली खाली फोटो पण दाखवा.
हे फक्त पन्नास ते पंचावन्न दिवसात शेतकरी मित्रांनो झालेलं आहे. आणि फक्त आपला दोन ड्रिंचिंग आणि एक फवारणीचा एवढा मोठा बदल झाला आणि त्यांनी आपल्या कंपनीवर विश्वास ठेवून वापरलं, फवारणी घेतली. त्याच्यानंतर आता कसं ऊस दिसतोय?
आता एक लेवल दिसतोय अजिबात नाही
तुम्हाला काका काय काय फरक जाणवला आहे ऊसामध्ये?
नाही म्हणजे आता मी पहिल्यांदा पाहिलं होतं
हं.
हा हा
ज्यावेळेस सुरुवातीला,
स्टार्टिंगला.
सुरुवातीला म्हणजे
म्हणजे त्यावेळेस असं होतं की म्हणजे ऊस मनातच भरत नव्हता. त्याच्यानंतर ते मला वाटतं जसा आता एक महिना गेला, ह्या ह्या पिरियडमध्ये एक महिना गेल्यानंतर जी गाडवे साहेबांची गाठ पडली, म्हणजे माझ्याकडे येत होते अगोदर, मी त्यांना ह्या प्लॉटमध्ये आणलं
महिना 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 गेला तसंच तसंच खाली बस. हो हो त्यांचा पण आपल्याकडे एक प्लॉट.
हं.
आणि मग ह्यांना तयार केलं. तयार केल्यानंतर रूट मॅजिक मला वाटतं पहिलं घेतलं आपण, ड्रिंचिंग वगैरे घेतलं, त्याचा रिझल्ट मिळाल्यानंतर मग आपण फवारणी घेतल्या, मग तेरा चाळीस तेरा असेल, झिंक असेल.
हा हो रोट मॅजिक ड्रेंचिंगला घेतलं फवारणी
आणि सगळ्यात चांगला फरक आम्हाला कधी जाणवला ज्यावेळेस तेरा चाळीस तेरा आणि झिंक ह्याचा फरक मात्र आम्हाला सात त्या सातच दिवसात दिसला, सातव्या
आणि झिंक सात सात सात
तीस ते चौथ्या दिवशी
दिवसाच्या आतच. म्हणजे हा जो फार मोठा रिझल्ट आहे त्याचा. आणि हे खरं तर चांगलं आहे. आज लोकांना रासायनिक खताने जी स्थिती <clears throat> खराब
बरोबर.
खराब होत.
झालेली आहे त्याला कुठंतरी बदल हा जैविक शेतीचा मिळाला पाहिजे आणि लोकांनी ह्याचा वापर केला पाहिजे.
केला.
म्हणजे हे तसं आणि खर्चिक बी नाही असं त्यांच्यामध्ये, म्हणजे त्यांच्या जे आम्हाला एस्टिमेट सांगितले त्या पद्धतीने जर गेलो तर नेहमीच्या ऊसापेक्षा माझ्या हिशोबाने पन्नास टक्के खर्च कमी आहे.
हो हो पन्नास टक्के खर्च कमी
बरं.
आलं का लक्षात? आता ह्या प्लॉटला जे आता जे आता दिसते, ही जी ग्रोथ दिसते ना, ही नैसर्गिक म्हणजे रासायनिक खताने एवढी दिसलीच नसते आतापर्यंत, ग्रीन नसती दिसली.
दिसली नसते आणि ग्रीनरी दिसली नसते,
पानाची रुंदी म्हणा काय म्हणा,
काळ
फुटवा
काळोखी
त्याची कोंब
काळ
फुटवे.
काळुकी साईज कोंबाची अतिशय चांगली आहे.
आणि शेतकरी मित्रांनो
मी तर वापरतोयच, म्हणजे मी सुरुवातीला आता माझा प्लॉट इथं सुरुवात म्हणजे सुरुवातीपासून आहे, त्यात मी माझे आठ दहा दिवस गेले होते, पहिलं ड्रिंचिंग नाही झालं, परंतु मी नंतर लगेच आठ दहा दिवसात आपण त्याच्यात उतरलो, घेतलं की पहिलं ड्रिंचिंग घेतलेलं आहे आपण.
हो नाही झालं पहिलं ते पहिलं ड्रिंचिंग पण आपण त्यात घेतलं. आणि शेतकरी मित्रांनो हा शेजारीच सेम ऊस आहे.
तो पण बरोबर.
हम्म
रोपाची रोपाची लागण आणि एक दिवसाचं एकाच दिवशी लागण.
लागण आहे आमच्या बंधूंची, रो रोपाची लागण आहे.
ही रोपाची लागण.
फक्त हे ते आपलं त्यांच्या पद्धतीने हे डोस आहेत, म्हणजे
हा त्यांच्या पद्धतीने म्हणजे आपले आपल्या ramaagrotechचे डोस नाहीत त्याला.
नाही.
आणि शिवाय ते रोपाची लागण रोपाची लागण नेहमी कांडी लागणच्या दोन महिने अगोदर असते, म्हणजे दोन महिने अगोदर त्याचं कारखान्याला नोंद होती. तसं
तसंच हे हा.
तसं त्या कंपनीमध्ये बघा आपण बेनी लागण करून कसा फरक पडलाय.
आमच्या भागामध्ये एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झाला.
पण दोन दिवसात.
दोन दिवसात.
पण ह्या ऊसा ह्या रानाला पंधरा दिवसापासून ड्रीप बंद होतं. पंधरा दिवस अजिबात ड्रीप चालू केलेलं नाही, पाणीच दिलेलं नव्हतं.
नाही, म्हणजे पाणी दिलेलंच नव्हतं,
त्यामुळं ह्या रानामध्ये पाणी सुद्धा साठलेलं नाही. म्हणजे आता मग ह्यांच्या खताचा प- परिणाम आहे की बाबा रान भुसभुशीत होणं किंवा काय होणं, ह्याचा रिझल्ट आम्हाला नंतर मिळेल.
रान भुसभुशीत
परंतु आज तरी ह्यात पा पाणी नाही. शेजारी पाणी, सगळीकडे पाणी, पण ह्यामध्ये पाणी नाही. आता ह्याला आम्ही थोड्या दिवसात ह्यांच्याच सल्ल्याप्रमाणे एक छोटीशी रेग मारणार आहे.
सगळे.
नक्की बरं.
तोपर्यंत
आणि आता आपण त्यांना एक डोस दिला ड्रिंचिंगसाठी, ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन आणि रूट मॅजिक.
हो, ड्रिंचिंग सर.
रूट मॅजिक
त्यांनी पूर्ण फुटवे एकसारखे वर येतील, फुटव्यांची जाडी वाढेल आणि ऊस हा एक टेबल प्लॉट होईल. म्हणजे आता थोडाफार दिसतोय खाली आपल्याला, काही पाठीमागे काही वर आहे असं, त्या पूर्ण टेबल प्लॉट होईल ह्या आत्ताच्या डोसमध्ये.
नाही.
मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना आपण पूर्ण टार्गेट दिलेलं आहे. ते टार्गेट त्यांना पण माहिती आहे की आपण त्यांचा जास्तीत जास्त टनेज काढून देणार आहे आणि ह्या प्लॉटचं शूटिंग आपण दर चार महिन्याला घेणार आहे. ह्याच्या कांड्यातली, पेऱ्यातले अंतर, पेऱ्यांची जाडी आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना वाटतं की खाली जेवढे फुटवे निघले तेवढे वर येत नाहीत. हा शेतकऱ्यांचा गैरसमज आपण पूर्णतः दूर करणार आहे. खाली समजा तुमचे पंधरा फुटवे आहेत तर वरती पण पंधराच फुटवे आपण त्यांना मोजून दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट ह्यांच्या माहितीप्रमाणे हे मोडून टाकणार होता, पण आपल्या औषधांनी कमाल केली आणि तुम्ही समाधानी का या?
समाधानी, शंभर टक्के समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल आणि आपले प्रोडक्ट वापरल्याबद्दल कंपनीकडून त्यांचे धन्यवाद.